सत्यविचार डॉट इन, समस्या तुमची, बातमी आमची.
आळंदी सिद्धबेट मधील वृक्षारोपण संवर्धन पर्यावरण संवर्धन उपक्रम लोकसहभागास उत्साही प्रतिसाद. अधिकमास उत्सव सप्ताहात झालेल्या चर्चेप्रमाणे सप्ताह संपल्यानंतर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आळंदी सिद्धबेट मधील वृक्षारोपण संवर्धन पर्यावरण संवर्धन उपक्रमाचा भाग अंतर्गत येथे करण्यात आलेल्या वृक्षांना वेढलेल्या वेली आणि अनावश्यक गवत, झाडे झुडपे काढण्याचे सेवाभावी वृत्तीने सेवा कार्य सुरू करण्यात आले आहे. रविवारी दिनांक वीस रोजी श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेच्या साधकांसमवेत सेवा कार्य रुजू करण्यात आले. यावेळी आळंदी जनहित फाउंडेशनचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, युवा उद्योजक राहुल चव्हाण, श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सचिन शिंदे, पुणे जिल्हा परिषदेचे अधिकारी श्री मंडले सर, गोसेवक नवीन वर्मा आदी उपस्थित होते. येत्या आठ दिवसांत पहिल्या टप्प्यातील सर्व अनावश्यक झाडे झुडपे, वाढलेले व वृक्षांना वेढलेल्या वेली काढून पूर्ण परिसर स्वच्छ केला जाणार आहे. यासाठी नियोजन करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.